नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे आणि आपण बघत आहात गुरु मस्के ब्लॉग. मित्रांनो, जर आपण आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येत असाल तर आपण सर्वप्रथम बस स्टँडला उतरल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक लागतो. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपण जात असाल तर दसरा एक्झिक्युटिव्ह ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमध्ये दोन नंबरचं शॉप आहे ते म्हणजे केशर मार्ट. आणि आपण या केशर मार्टमध्ये आज जाऊया आणि तिथे काय काय मिळतं काय नाही ते आपण बघूयात. चला तर मित्रांनो, मग बघूयात केशर मार्ट.
नमस्कार सर.
काय सर, आपण नवीन दुकान टाकलं केशर मार्टच्या नावानं.
हां, केशर मार्टच्या नावाने.
सर क किती दिवस झाले सर टाकून तुम्ही?
हे आपल्याला पंधरा दिवस झाले सर.
पंधरा दिवस झाले का? बरं सर, आपल्याकडे काय काय मिळते नेमकं?
आपल्याकडे सगळे फरसाण आहेत, सगळे व्हरायटीज आहेत आपल्याकडे. केश खजूर आहेत, ड्रायफ्रुट्स आहेत, परत म्हणलं तर डिंक लाडू, खजूर लाडू आहेत.
हां हां हां
फरसाणमध्ये तुम्हाला मिक्स फरसाण आहे. हे मेथी मसाला खाकरा एक नंबर क्वालिटीचा आहे. ह्या त्याच्यामध्ये पाच प्रकारचे हे आहेत सर.
हे बघा, हे आहे मेथी मसाला खाकरा, जे की आतापर्यंत आपण तुळजापूरमध्ये कधीही न बघितलेल्या वस्तू आपल्याला या मार्टमध्ये बघायला मिळत आहेत. आणि हे पाच प्रकारचे आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे हे वेगळी व्हरायटी आहे, ज्वारीमध्ये आहे.
ज्वारी ज्वारीमध्ये आहे,
आणि हे कसे आहे सर?
मसालावाला आहे.
मसाला आहे. हे हे गार्लिकमध्ये आहे.
हे आपलं गार्लिकमध्ये आहे,
हे पण बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला इथं वस्तू बघायला मिळत आहेत पदार्थ आहेत.
मेथी मसाला,
आणि याच्यामध्ये साधारणतः एक पाच प्रकारच्या व्हरायटी आहेत त्या तुम्ही इकडे बघू शकता. इकडं हे बघा, हे आहे शंकरपाळी. आणि इकडे बघा, हे आहेत डिंक लाडू, उपासाचे लाडू आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता इकडं वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे.
खजूर लाडू,
हे खजूर लाडू बघा कसं दिसतंय मस्तपैकी ना. हा, एकदम आकर्षक वस्तू आहेत, आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तू आहेत. आणि इकडे बघा, हे आहे काय आहे सर हे?
कचोरी, हे कचोरी कचोरी आहे सर, कडक कचोरी,
हा, हे बघा कचोरी आहे, कचोरी. आणि इकडे बघा,
अनारसे.
हे आहे अनारसे. मित्रांनो, आपल्याला ज्या ज्या वस्तू घरात लागतात, रोजच्या वापरातल्या आहेत, त्या संपूर्ण वस्तू या केशर मार्टमध्ये आहेत. आणि अजून यांच्याकडे सरांकडे काय काय मिळतं ते आपण बघूया चला.
मध्ये म्हणला जाडी शेव आहे, परत म्हणलं तर त्याच्यामध्ये दुसरी आहे बारीक शेव.
हा हे बघा, शेवामध्ये पण तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल.
भेल
ही सगळ्यात लहान आहे, ही त्याच्यापेक्षा छोटीशी मोठी आहे आणि याच्यानंतर भरपूर व्हरायटी आहेत मित्रांनो.
अजून मोठे हे म्हणजे असं जाड
हा, हे बघा, हे याच्यापेक्षाही जाड, आपल्याला जशा पाहिजे तशा पद्धतीचं शेवामध्ये व्हरायटी आहेत. छोटी असेल शून्यापासून ते मोठ्यापर्यंतची ती अशी व्हरायटी आहे.
आहे. हां,
अजून बघूयात सरांकडे अजून काय काय आहे ते आपण
ही पिला मद्रास म्हणून आहे, फरसाणमध्येच आहे, एक नंबर पिला मद्रास.
बघा. हे आहे पिला मद्रास आणि मिक्स आहे, मिक्स आहे.
हां, मिक्स आहे.
अजून काय सर, काय काय आहे आपल्याकडे?
हे उपासासाठी सर बटाट्याचं हे आहे, ह्याचं बनानाचं वेपर्स आहेत
हा, आणि आपण जर समजा उपास धरलेला असेल तर केळीपासून बनवलेलं हे बनाना आहे, चिप्स आहे आणि उपवासासाठी खास आकर्षक आहे, दिसायला चांगला आहे.
केळीचे. पण ह्याच्यामध्ये दुसरं अजून साधा साली म्हणून आहे, हे बटाट्याचंच आहे, पण हे सुद्धा फरक वेगळा आहे. उपासासाठी फिक्स आहे.
याची पण व्हरायटी मित्रांनो वेगळी दिसत आहे आणि हे पण उपवासासाठी वापरलं जात आहे.
हे मसाल्यामध्ये पण भेटतं आणि साधं पण आहे.
हे हे आहे थोडंसं स्वीटमध्ये आहे आणि हे आहे मसाल्यामध्ये. बघू शकता तुम्ही, हे थोडंसं तिखट असतं आणि खायला पण चांगलं असतं मित्रांनो. बघा,
अजून आपल्यामध्ये हे मुंबईचं मिक्स फरसाण आहे, साधा मिक्स फरसाण.
साधा मिक्स पर्सन. बर, अजून काय सर आपल्याकडे?
अजून आपल्याकडे आहे सर पापडी.
पापडी, हे बघा, हे आहे पापडी. अजून अजून काय सर?
सर आपल्याकडे
सर मला जे आता प्रश्न असा पडलाय सर, हे जे आहे प्रोडक्ट, हा प्रोडक्ट एकदम आणि
हां हे बघा सर, रंगीला मिक्स म्हणून आहे सर. हे डायट चिवडा आहे, पण रंगीलामध्ये मिक्स डायट चिवडा
हां हे बघा, ह्याचा लुक एकदम वेगळा आहे आणि रंगीला आहे. जसं नाव रंगीला आहे तशाच पद्धतीनं याच्यामधल्या वस्तू पण संपूर्ण वेगवेगळ्या कलरच्या आहेत, मिक्स कलरमध्ये आहे आणि दिसायला पण एकदम आकर्षक आहे, मस्त रंगीला, नावाप्रमाणेच रंगीला आहे. तर बघू शकता अजून नवीन आहे इकडं.
डायट चिवडा आहे,
हे बघा, हे
डायट चिवडा, हे डायट चिवडा आहे.
बघा डॅड चिवडा म्हणजे डॅड एकदम जबरदस्त जबरदस्त.
आपल्याकडे पोहे पण आहेत सर, पोहा.
हे बघा मित्रांनो, हे आहेत पातळ पोहे, पातळ पोहे आणि सुके आहेत एकदम. ज्यावेळेस आपण प्रवास करतो आणि कुठेतरी समजा सहलीला चाललो असेल तर कुठं कोण्या गावाला चाललो असेल तर समजा आपल्याला नाश्त्याची आवश्यकता असते आणि नाश्ता करत असताना आपल्याला पोह्याची आवश्यकता असते. काय काय जण पोहे करतात, कोण उपीट करतं, कोण काही करतं, परंतु मित्रांनो आपल्याला आपला हात न घाण होता जर आपल्याला हे करायचं असेल, नाश्ता करायचा असेल तर आपण हे घेऊ शकतो. एकदम पातळ आहे, सुका आहे आणि आपल्या हातानं सुद्धा करू शक घेऊ शकतो. याला चमच्याची सुद्धा आवश्यकता नाही मित्रांनो, एकदम जबरदस्त आणि कुठेही खरेदी करायची गरज नाही. आपण केशर मार्टमध्ये या या वस्तू आपल्याला एकदम व्यवस्थित आणि आपल्या बजेटमध्ये बसतील अशा पद्धतीच्या आहेत.
अजून सर आपल्याकडे भडंग पण आहे.
इकडे बघा, हे भडंग आहे, भडंग आहे आणि इकडे बघा हा
ह्यात हा तिडक तिखट आहे, हा सप्पक आहे.
हा तिखट आहे मित्रांनो भडंग आणि हा आहे सपक. दोन्ही प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि
आपल्याकडे वेपर्स एक नंबर वेपर्स आहेत.
उपवासाचे वेपर्स आहेत, जे की आपण याला बटाटा चिप्स म्हणतो, चिप्स वेपर्स, आणि मस्त आहेत एकदम. आ काय स्वाद आहे, स्वाद पण चांगला आहे. इकडे बघा, याच्यामध्ये पण व्हरायटी वेगवेगळ्या दिसत आहेत, लहान मोठे आहेत.
हां, लहान मोठे आहेत. ह्यात मसाल्यामध्ये पण आहे सर, वेपर्समध्ये पण मसाला पण आहे.
आणि इकडं हे बघा मसाला वेपर्स आहे, एकदम पॅकिंग चांगली आहे सरांकडे, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अशी हवा वगैरे गेलेली नाही, चांगला आहे.
नाही, हां,
आपण रोजच्या हिशोबानं वापरू शकता. इकडं इकडं बघा तुम्ही, शेवाच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
ते मूग डाळ आहे.
इकडे मूग डाळ दिसत आहे, इकडं फ फरसाणचे वेगवेगळे प्रकार आहेत बघा.
तरी फरसाण अजून वेगळे फरसाण आहेत.
आणि इकडे खाली पण बघू शकता तुम्ही, चकल्या आहेत, चकल्याचे वेगवेगळे व्हरायटी आहेत.
चकली आहे.
मित्रांनो, आपण या दालनामध्ये आल्यानंतर आपल्याला जे काय घरामध्ये लागणार आहेत रोजच्या जीवनामध्ये जे आपण वापरतो, म्हणजे खाण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात ते सर्व प्रकारच्या वस्तू इथं पॅकिंगमध्ये मिळतात. एकदम चांगल्या क्वालिटीचे, चांगली व्हरायटी आणि आकर्षक, कुठेही आपल्याला एकदम बघा बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त. तर नमस्कार सर, केसर मार्टमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण केसर मार्टमध्ये आलात, खरेदी केलात.
हो.
सर आपले नाव काय?
माझं नाव विनीत महेंद्रकर.
बरं सर, आपण फॅमिली सहित आलात, केशर मार्टमध्ये आलात, संपूर्ण खरेदी केली आहे. तुम्हाला सर इथला जे माल आहे, प्रोडक्ट आहे, तो कसा वाटला सर?
एक नंबर.
एक नंबर. आपण सर काय काय खरेदी केलं जर दाखवलं तर बरं होईल, आमच्या प्रेक्षकांना पण बघायला मिळेल की आपण काय काय खरेदी केलं, इथले प्रोडक्ट कसे आहेत काय.
बटाटा वेफर्स,
हा
पापडी,
हा
आणि केळीचे चिप्स, हे नान आहेत, आपले खाकरा आहेत.
केळी चिप्स, खाकरा.
हा.
सर, हा जो खाकरा आहे याच्याबद्दल आपल्याला कधी म्हणजे याच्या अगोदरची काय माहिती वगैरे आहे का याची?
नाही नाही, काही कल्पना नाही.
सर, म्हणजे आता तुम्ही तुम्ही पण पहिल्यांदाच घेत आहेत.
पण सॅम्पल सॅम्पल टेस्ट बघितली, चांगला वाटला म्हणून घेतला मी.
हां, कशी वाटली सर शॅम्पलमध्ये क्वालिटी?
एकदम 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 छान.
खूप छान क्वालिटी पण खूप मस्त आहे.
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे सर आलेले आहेत आणि सरांनी भरपूर खरेदी केलेली आहे. त्यांना इथले प्रोडक्ट चांगले वाटलेले आहेत. तुम्ही बघू शकता बास्केट पूर्ण भरलेलं आहे आणि हे आहेत दुकानचे ओनर म्हणजेच मालक आहेत.
खूप छान वाटलं, क्वालिटी पण एक नंबर आहे, टेस्ट पण खूप छान आहे. त्याच्यासाठी मी अक्कलकोटवरून इथे परत एकदा, म्हणजे दुसरा वेळ आहे माझा, पण खूप छान आहे.
अरे वा, thank you.
Quality मस्त आहे, एक नंबर.
अवश्य भेट द्या केशर मार्टला.
तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य आहे की असं की आपण आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आल्यानंतर सर्वप्रथम बस स्टँडला यायचं आहे. बस स्टँडला आल्यानंतर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात याल. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर दसरा एक्झिक्युटिव्ह ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमध्ये दोन नंबरचं जे शॉप आहे ते केशर मार्टमधून आहे. आणि या केशर मार्टमध्ये आल्यानंतर आपण बघू शकता इकडे संपूर्ण असा आपल्या घरगुती माल आहे, आपल्याला जे पाहिजे त्या वस्तू आहेत. आणि विशेष म्हणजे सांगायचं की ह्या पूर्ण वस्तू पॅकिंगमध्ये आहेत. बघू शकता तुम्ही, पूर्ण पॅकिंगमध्ये आहेत आणि दिसायला एकदम आकर्षक, क्वालिटी रुचकर आहेत बघा. आणि सांगायचं तात्पर्य असे की तुळजापूर शहरामध्ये नव्याने दालन झालेलं आहे.
सर, हे आपल्याकडे अनारसे आहेत. हे अनारसे एक टेस्ट करा तुम्ही, मला तुम्हाला माहिती पडेल आपली क्वालिटी काय. अजून भरपूर व्हरायटी, तुम्ही हे चेक करा अगोदर.
हे शॅम्पल आहे का?
हे शंपल
बरं, ठीक. हे बघा, सरांनी मला यांच्या शॉपमधलं हे अनारसं दिलेलं आहे आणि मी अनारसं खाऊन याची टेस्ट बघितलेली आहे. एकदम जबरदस्त आहे, कुरकुरीत आहे, एकदम लुसलुशीत आहे आणि ज्यांना मित्रांनो दात नाही अशा पण व्यक्तीने खाऊ शकता असे हे अनारसे आहे. एकदम स्वादिष्ट आहे, रुचकर आहे आणि क्वालिटी आहे. आपण या आणि या शॉपला येऊन विजिट करा आणि आपल्याला मनपसंत खरेदी करा, ज्या की आपल्या वस्तू घरामध्ये ज्या लागणाऱ्या रोजच्या व्यवहारात, रोजच्या खाद्यपदार्थामध्ये ज्या वस्तू लागतात ती या मार्टमध्ये आहेत.
केशर मार्ट
आपण या आणि खरेदी करा. एक वेळेस अवश्य भेट द्या, यावंच लागतंय.
यावंच लागतं केशर मार्टमध्ये.
हा.